भटक्यांची पंढरी म्हणून जगभर ओळख असणाऱ्या श्री क्षेत्र मढी देवस्थानची यात्रा मार्च महिन्यात होणार आहे. नाथ संप्रदायातील कान्होबा महाराज उर्फ कानिफनाथ महाराजांचा हा यात्रोत्सव जगभर प्रसिद्ध आहे. फाल्गुन कृष्ण पंचमी ते चैत्र शुक्ल प्रतिपदेपर्यंत येथे यात्राोत्सव साजरा करण्यात येतो. परंतु या यात्रेपूर्वीच येथील ग्रामस्थ व देवस्थान विश्वस्तांनी घेतलेल्या एका निर्णयामुळे सध्या चांगली चर्चा सुरू झाली आहे. काय घेतलाय निर्णय, तो बरोबर की चूक, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. अहिल्यानगर जिल्ह्यात पाथर्डी तालुक्यात असलेल्या मढी कानिफनाथ महाराजांच्या यात्रेमध्ये मुस्लिम समाजाच्या व्यावसायिकांना बंदी घालण्याचा ठराव करण्यात आला आहे. हा ठराव ग्रामस्थांनी 2 दिवसांपूर्वी घेतलेल्या ग्रामसभेत पारित केला. यात्रेचा काळ हा आमच्यासाठी दुखवट्याचा काळ असतो, मात्र मुस्लिम व्यापारी आमच्या परंपरा पाळत नाहीत, त्यामुळे भाविकांच्या भावनांना ठेच पोहोचते असे ग्रामस्थांचं म्हणणं आहे. होळीपासून मढीच्या यात्रेला सुरुवात होते तर गुढीपाडव्याला सांगता होत असते, परंतु होळीपूर्वी जिल्ह्यातील वातावरण गरम करणारा हा निर्णय ठरला आहे. पारंपरिक पद्धतीनुसार महिनाभरापूर्वी देवाला तेल लावलेले असते. ग्रामस्थांच्या व भाविकांच्या दृष्टिकोनातून हा कालावधी तेथील हिंदू बांधवांच्या दुखवट्याचा असतो. या कालावधीमध्ये ग्रामस्थ तेलातील तळलेले पदार्थ खात नाहीत, पलंग गादी वापरत नाहीत. मात्र असं असताना येथे येणारे मुस्लिम व्यापारी यापैकी कोणतीच परंपरा पाळत नाहीत असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. या ऐतिहासिक निर्णयाबाबत सरपंच व कानिफनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष संजय मरकड यांनी निर्णय घेण्याचे जे कारण सांगितले तेही विचार करायला लावणारे आहे. मरकड म्हणाले, कानिफनाथांची यात्रा महिनाभरावर आली. यात्रेच्या नियोजनासाठी परंपरेनुसार ग्रामसभा झाली. त्यात बहुतांश ग्रामस्थांनी मनातील खदखद व्यक्त केली. या यात्रेमध्ये बहुसंख्य व्यापारी मुस्लिम समाजाचे असतात. यात्रेपूर्वीच परिसरातील जागा व्यवसायासाठी धरून ते त्यावर हक्क सांगतात. तेथे तेच व्यवसाय करतात किंवा हिंदू बांधवांना अव्याच्या सव्वा म्हणजेच अगदी 60-70 हजार रुपये भाडे घेऊन ती जागा देतात. विशेष म्हणजे ज्या हिंदू देवतेच्या यात्रेत ते पोट भरतात त्या हिंदू परंपरेचे ते अजिबात पालन करत नाहीत. ग्रामस्थांनी या विषयावर ग्रामसभेत वादळी चर्चा घडवून आणली, त्यामुळे हा निर्णय घ्यावा लागला. सरपंच संजय मरकट म्हणाले की जे लोक स्वतः कुंकू लावत नाहीत ते लोक आम्हाला कुंकू विकतात, ही दुर्भाग्याची गोष्ट आहे. मुस्लिम व्यापाऱ्यांचे या ठिकाणी 2 नंबरचे धंदे सुरू असतात, त्यांच्याकडून भाविकांची लूट होते. याआधी भाविकांना मारहाण करण्याचे प्रकारही घडले आहेत. मुस्लिमांकडून मारहाण व दमदाटी झाल्याचे शेकडो पत्र देवस्थानकडे आहेत. त्या पत्रात भाविकांनी मुस्लिम बांधवांना बंदी घालण्याची मागणी केली आहे. वास्तविक या काळात कान्होबा देवाला महिनाभर तेल लावलेले असते. हा दुखवट्याचा कालावधी असतो. या काळात आम्ही कोणतेही शुभ कार्य करत नाही, शेतीची कामं करत नाहीत, तेलात तळलेले पदार्थ खात नाहीत, गादी आणि पलंगही वापरत नाही. पण गावात असलेले मुस्लिम व्यापारी मात्र ही परंपरा पाळत नाहीत. मग हे कोठवर सहन करायचं असा सवालही ग्रामस्थांनी ग्रामसभेत विचारल्याचे सरपंच मरकड यांचे म्हणणं आहे.
महाकुंभामध्ये मुख्यमंत्री योगीजींनी जसे मुस्लिम व्यापाऱ्यांना बंदी घातली, तसेच आम्ही मढी कानिफनाथाच्या यात्रेत मुस्लिम व्यापाऱ्यांना बंदी घालण्याचा निर्णय घेतल्याचं सरपंचांनी सांगितलं. आता याच निर्णयाचा दुसऱ्या बाजूने विचार केला तर कानिफनाथ देवस्थान ट्रस्टचा निर्णय योग्य वाटतो. 2005 मध्ये याच मुस्लिम समाजाच्या वक्फ बोर्डने देवस्थानच्या 40 एकर जमिनीवर दावा ठोकला होता. देवस्थानच्या आसपासच्या व खुद्द मंदिराची जमीनही आमची आहे असं म्हणत वक्फ बोर्डने या जागेचे पंचीकरण केले होते. मंदिर व मंदिराभोवतीची इतर बांधकामे पाडण्यासाठी येथे वक्फ बोर्डने जेसीबीही आणला होता. विशेष म्हणजे वक्फ बोर्डने 1-2 नाही तर 3 वेळा या जागेवर दावा ठोकला होता. हा वाद चिघळल्यानंतर तो कोर्टात गेला. ग्रामस्थ आक्रमक झाले. वक्फ बोर्डने 2011, 2012, 2017 मध्ये कानिफनाथ देवस्थानाला नोटीस दिली होती. मात्र 3 प्रकरणे वक्फ बोर्डमध्ये चालू आहेत. चौथे प्रकरण मढी येथील कानिफनाथ देवस्थानचे असून तेही वर्ष 2009 पासून चालू आहे. वक्फ बोर्डाने मुसलमान समाजाने या देवस्थानावर त्यांचा हक्क सांगितला आहे. देवस्थानच्या म्हणण्यानुसार वक्फ बोर्डाने आसपासच्या जवळपास 1000 एकरवर दावा सांगितला आहे. याबाबत सरपंच मरकड यापूर्वी पत्रकार परिषदही घेतली आहे. त्यात ते म्हणाले होते की आज 7/12 पाहिल्यास नाव कानिफनाथ देवस्थानचे आहे, पण त्यावर दावा हा वक्फ बोर्डाचा आहे. मोगल आल्यानंतर त्यांनी देवस्थानचे नामांतर केले, पण मूळ जी ठिकाणे आहेत ती नाथ संप्रदायाची आहेत. मुसलमानांनी त्यावर अतिक्रमण केले आहे. त्यामुळे ही सर्व देवस्थाने अतिक्रमण मुक्त झाली पाहिजेत. त्यासाठी आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहू. सरकारने ही देवस्थाने अतिक्रमण मुक्त करून वक्फ बोर्डाने बळकविलेल्या सर्व भूमी देवस्थानच्या ताब्यात द्याव्यात अशी आम्ही मागणी केली आहे. आता ज्या समाजाने हे मंदिरच आमचे आहे असा दावा ठोकलाय तो समाज कुठल्याही प्रथा परंपरा न पाळता यात्रेतून लाखो रुपये कमवतो. त्या समाजाबाबत मढी देवस्थानने घेतलेले निर्णय बरोबरच आहे असं ग्रामस्थ व देवस्थानाचं म्हणणं आहे. आता हा निर्णय झालाय खरा, पण यात्रा सुरू होईपर्यंत त्यावर अनेकदा चर्चा होईल. मित्रांनो, देवस्थानने घेतलेला हा निर्णय बरोबर आहे का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.